लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
शुक्रवारी जिल्हा दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपमधील अंतर्गत वादाच्या चर्चांवर भाष्य केलं. ते म्हणाले की महापालिका निवडणुकीतील उमेदवारीबाबत सुधीर गाडगीळ यांना स्पष्टता दिली आहे. आमच्यात कोणतंही भांडण नाही, तुम्ही भांडू नका म्हणून सर्वसामान्य लोक अस्वस्थ आहेत. पण आमचा पक्ष संघटित आहे. जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील, वैभव पाटील, अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी मूळ पक्ष संघटनेची ताकद कायम आहे. सांगली महापालिकेत भाजपच्या 43 जागा निवडून आल्या, त्यात कोणतीही तडजोड होणार नाही. कोल्हापुरात ताराराणी आघाडीसह 33 जागा आहेत आणि तेथेही तडजोड होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. घटक पक्ष व भाजपसोबत येणाऱ्या पक्षांच्या विद्यमान नगरसेवकांचा सर्वे करून उमेदवारी निश्चित ठरवू. सांगलीत निवडणूक होऊन 7 वर्ष झाली असून या काळात विद्यमान नगरसेवक अध्यक्ष चांगले लोक तयार झाले, त्यांचाही विचार केला जाईल. आरक्षण सोडत झाल्यानंतर 8 ते 10 दिवसात पक्षाचा सर्वे होईल. जयश्री पाटील यांच्या 22 नगरसेवकांपैकी 6 जण भाजपमध्ये आले आहेत. त्यामुळे भाजपचे 43 व जयश्री पाटील यांचे 6 असे मिळून 49 जागा निश्चित आहेत. याशिवाय राष्ट्रवादी अजितदादा गटासोबत किती नगरसेवक आहेत हे बघावे लागेल. जनसुराज्यानेही काही जागांची मागणी केली आहे, मात्र भाजपच्या कोणावरही अन्याय होणार नाही, असंही पाटील यांनी म्हटलं.
असं आहे की ज्या वेगाने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्रमांक एकवर नाही तर क्रमांक 1 आणि 2 याच्यामध्ये लई मोठं अंतर आहे. हे काही लोकांना बघवत नाही, त्यामुळे पुण्यातही रोज उठून काहीतरी चालू असतं. तसं सांगलीसारख्या ठिकाणी आमच्यामध्ये बिब्बा घालणं अशक्यच असतानाही एक प्रयत्न झाला की बा दादा असं म्हणतात, दादा असं म्हणतात. तर दादांनाही मी आज सकाळी त्याची स्पष्टता दिली. आता तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना, कारण सर्वसामान्य नागरिक अस्वस्थ झाला, अरे तुम्ही नका रे भांडू, तर म्हणजे हे भांडण बिंडण काही नाही आहे. मी असं मांडणी करतो आहे, प्रामुख्याने जयश्री वहिनी पार्टी देण्यापूर्वी, पृथ्वीराज पाटील पार्टी देण्यापूर्वी आणि मग जिल्ह्यात अण्णा डांगे येण्यापूर्वी, तिकडे वैभव पाटील येण्यापूर्वी मी अशी मांडणी करतोय की त्या त्या ठिकाणी आमची जी स्ट्रेंथ आहे त्याला आम्ही हात लावणार नाही. That is at least minimum our expectation. जसं सांगलीमध्ये 43 जागा आमच्याकडे आहेत अपक्ष 2 धरून, तर त्या 43 जागांमध्ये ॲडजस्टमेंटच नाही. कोल्हापुरात मी म्हणतोय की आमच्या ताराराणी धरून आमच्या 33 आहे, 33ला आम्ही काही ॲडजस्टमेंट ऐकणार नाही. मग जे जे घटक पक्ष म्हणूया किंवा जे जे बरोबर येतात त्यांचे सिटिंग जे आहेत त्याची फिगर त्यांना देऊ. त्यांचे निवडून आलेले काल असतील की नाही हे त्याने ठरवायचं आहे किंवा आमचा सर्वे ठरवेल. आमचे पण 43 जागा फिक्स आहेत, पण मग त्यातले सिटिंग देणार आहोत का नाही सर्वेवर ठरेल. 5 वर्ष महानगरपालिका आणि 3 वर्ष प्रशासक, 8 वर्षाचा कालावधी गेल्यामुळे मधल्या काळात त्या नगरसेवक सिटिंगपेक्षाही काही चांगले प्रभावी उमेदवार तयार झाले असतील. सर्वे व्हायचा अजून सर्वे रिझर्वेशन पडल्याशिवाय होत नाही. रिझर्वेशन पडायला अजून एक 8-10 दिवस जातील असं वाटतंय. मग ऐका ना, पूर्ण होते माझं गणित. त्यामुळे 43 आणि 6 49 झाले. मग आमच्या घटक पक्षांपैकी सिटिंग कोणाकडे आहेत तर राष्ट्रवादी अजित पवारांकडे आहेत. तर ते एकदा त्यांना विचारायचे आहेत की बा जसं जयश्री वहिनींच्या काँग्रेस पक्षाचे 22 आहेत पण त्यांच्यावर 6 झाले, इद्रिस नायकवड यांचे 14 असतील, आले किती ते शोधतो आता आम्ही. आणि मग एक मिनिमम टोटल तयार होते. त्या व्यतिरिक्त उरणाऱ्या जागा ज्या आहेत त्या जागा कोणाला किती द्यायच्या हे चर्चा करून ठरवू. आता नव्याने जनसुराज्य एक क्लेमंट म्हणजे ज्याला म्हणतात अधिकार सांगणारे, हक्क सांगणारे, आणि वाजीब आहे की त्यांच्या मतांमुळे 2 जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये खूप राजकारण पॉझिटिव्ह होतं. गडहिंग्लजपासून मोठी इज्जतपर्यंत यादी आहे. त्यामुळे एकदा 43 आणि 6 49 आणि इद्रिस नायकवड यांच्या अजित पवार राष्ट्रवादीचे झाले की फिगर नक्की होते, नावं नक्की नाही होत. नावं ही रिझर्वेशन पडल्यानंतर, सर्वेनंतर आणि त्या त्या प्रभागाशी संबंधित नेते बसल्यानंतर फायनल होतील. त्यामुळे दादांचं जे म्हणणं आहे त्याच्या दुप्पट माझं म्हणणं आहे की कोणाही कार्यकर्त्यावर, नेत्यावर अन्याय होणार नाही. दुसरं पुढचं म्हणायचं नसतं पण म्हणायचं तर एकदा महानगरपालिका ताब्यात आल्यानंतर इतक्या गोष्टी क्रिएट होतात, निर्माण होतात की त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांना जाता येतं. कॉप येतात. मग आता नव्याने मी देवेंद्रजींच्या मागे लागलो मुख्यमंत्र्यांच्या की बाबा शिक्षण मंडळ पुन्हा रिवाय करा, परिवहन रिवाय करा, वृक्ष समिती रिवाय करा. म्हणजे किती आलं, महामंडळं सगळी ही घोषित व्हायचीच राहिलेली आहेत, त्यात बीजेपीच्या वाट्याला येणारे महामंडळ, त्यात सरासरी 15 सदस्य, असं सत्ता असणाऱ्या पार्टीकडे देण्यासाठी खूप असतं. कोणाही कार्यकर्त्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, मेरिटवर ही पार्टी चालते. बोला.